कणकवली तालुक्यातील हळवल येथे हळवल शिरवळ मार्गावर तीन वाहनांमध्ये अपघात झाला. हा अपघात बुधवारी सकाळी 9च्या सुमारास झाला. अपघाताची तीव्रता एवढी भयानक होती की धडक देणाऱ्या डंपरचे दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालं. तर तेथेच उभ्या असलेल्या डंपरला मागाहून येणाऱ्या डंपरची धडक बसली आणि हा अपघात झाला. यामध्ये कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही. याबाबत सविस्तर वृत्त असं की हळवल कळसुली शिरवळ मार्गावर मोठ्या प्रमाणात खडी वाहतूक करणाऱ्या डंपरची वर्दळ असते. काही वेळा या ठिकाणी ओव्हरलोड खडी वाहतूक केल्यामुळे अपघात झालेले आहेत. सोमवारी सकाळी हळवल गिरण नजीकच्या तीव्र उतारात डंपर क्रमांक MH 07 AJ 9045चा चालक तेथे मूळ मालकाकडून पास घेण्यासाठी थांबला होता. तर त्या डंपर मालकानं डंपर समोरच आपली दुचाकी लावून रस्त्याच्या बाजूला थांबून बोलत होते. एवढ्यात शिरवळहून कणकवलीच्या दिशेने खडी वाहतूक करणारा डंपर MH 07 C 5199 जात होता. उभ्या असलेल्या डंपरला ओव्हरटेक करून जात असताना समोरून येणाऱ्या वाहनाला बाजू देण्यासाठी MH 07 C 5199च्या चालकानं आपल्या ताब्यातील डंपर कणकवलीच्या दिशेनं जाताना डाव्या बाजूला घेतला. मात्र डंपरमध्ये ओव्हरलोड खडी असल्याने त्या तीव्र उतारावर डंपरवरील नियंत्रण सुटलं आणि अपघात झाला. हा अपघात एवढा तीव्र होता की या अपघातात डंपर क्रमांक MH 07 C 5199च्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालं. तर डंपर चालक हा डंपरमध्येच अडकून पडला. चालकाच्या छातीला किरकोळ स्वरूपाची दुखापत झाली, तर धडक दिलेल्या डंपरचे मागील बाजूचे मोठे नुकसान झाले. या दोन्ही डंपरच्या अपघातात तेथील उभी असलेली दुचाकी एका डंपरखाली चिरडली गेली. अपघाताची माहिती मिळताच हळवलमधील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. तसंच मागील डंपरमध्ये अडकलेल्या चालकाला सुखरूप बाहेर काढलं. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. हळवल शिरवळ कळसुली या मार्गावर मोठ्या प्रमाणात खडी वाहतूक केली जाते. यासाठी वापरले जाणारे डंपर हे भरधाव वेगानं जात असल्यानं या ठिकाणी वारंवार छोटे मोठे अपघात होत असतात. त्यामुळे या रहदारीच्या रस्त्यावर भरधाव वेगानं जाणाऱ्या डंपरना वेळीच आवरा अशा प्रतिक्रिया येथील नागरिकांमधून उमटत आहेत.